नमस्कार, चला तर आपण आजच्या व्हिडिओ मध्ये बघणार आहोत नवीन एक जाहिरात आलेली आहे. महाराष्ट्र महाराष्ट्र न वन विभाग अंतर्गत पदभरती दोन हजार पंचवीस ही असणार आहे. म्हणजे वन विभागाअंतर्गत ही भरती असणार आहे. वन विभागातील data entry data entry operator म्हणून ही ऑपरेटर म्हणून ही जॉब असणार. डाटा एंट्री ऑपरेटर म्हणून आणखीन इतर इतर कामकाजासाठी ही भरती केली जाणार आहे. तर मग तर मग पदाचे नाव काय? डाटा एंट्री ऑपरेटर व इतर वन्य जीवन विभाग यांच्या कार्यालयामध्ये रिक्त पदे काही आहेत. मग वन विभागात कार्यालयामध्ये हे रिक्त पदाची जाहिरात ही आलेली आहे. वन विभागात नोकरी मिळवण्यासाठी ही खूप छान अशी अशी संधी आहे. त्या त्या डाटा एंट्री ऑपरेटर म्हणून तिथे घेणार आहेत वन विभागामध्ये. तर मग त्याचं मासिक वेतन काय असणार आहे? अठरा हजार. आणि आता नोव्हेंबर पासून फॉर्म भरायला चालू झालेले आहेत. नऊ म्हणजे डाटा एंट्री ऑपरेटर म्हणून ही पदभरती ही असणार आहे. महाराष्ट्राचे वन विभागाअंतर्गत पदभरती ही दोन हजार पंचवीस मध्ये ही अपडेट असणार आहे. तर मग त्याचं दिसून त्याचे एकूण रिक्त पदे किती आहेत? रिक्त पदे आहेत चारशे अशी ही रिक्त पदे आहेत. वन विभागात नोकरी मिळवण्यासाठी चांगली व उत्तम संधी निर्माण झाल्याने डाटा एंट्री ऑपरेटर व इतर पदे भरण्यासाठी नवीन जाहिरात ही आलेली आहे. म्हणजे वन विभागात व्याघ्र प्रकल्प, वन्यजीवन विभाग यांच्या कार्यालयामध्ये काही रिक्त पदे आहेत. तर मग त्या रिक्त पदासाठी योग्य योग्य ती कारवाई म्हणजे रिक्त पदामध्ये जे काही कार्यालय आहे तर त्या कार्यालयामध्ये खूप अशी रक्त रिक्त पदे आहेत की डाटा एंट्री ऑपरेटरसाठी ही ही पदे असणार आहे. तर मग ही ही पदे महाराष्ट्रामध्येच आहेत आणि ते मासिक वेतन काय असणार आहे? अठरा हजार. आणि वयोमर्यादा काय असणार आहे त्याची? एकवीस वर्षापासून ते पंचेचाळीस वर्षापर्यंत अशी ही वयोमर्यादा असणार आहे. म्हणजे जे काही ओबीसी कॅटेगरी मधले आहेत त्यांच्यासाठी त्रेचाळीस वर्ष आणि एस सी कॅटेगरीसाठी पंचेचाळीस वर्ष आणि ओपन कॅटेगरीसाठी एक एकवीस ते अडतीस वर्ष अशी ही वन विभागातली भरती असणार आहे. ज्यांना कोणाला या वन विभागात वगैरे प्रकल्पामध्ये जॉब करायचा आहे त्यांना त्यांनी हे फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. चार ऑक्टो चार डिसेंबर ही लास्ट डेट असणार आहे फॉर्म भरण्याची. आणि त्याच्यासाठी फीस ही किती आहे तर किती आहे? एक हजार रुपये ही फीस असणार आहे. अशा पद्धतीने वन विभागाची खूप चांगली अशी ही संधी आलेली आहे. तर अशाच नवनवीन अपडेटसाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांना कोणाला म्हणजे असे अपडेटसाठी किंवा परीक्षेसाठी फॉर्म भरायचा आहे त्यांनी नक्की चॅनलला फॉलो करा.